मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत आणि त्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत याच्यासाठी पक्षप्रमुख म्हणून जे जे आमच्या पक्षाबरोबर आहेत त्याचे सगळे पक्षप्रमुख म्हणून याचा विचार करतील.
पण ताई, म्हणजे एकदमच असं स्पष्टपणे म्हणण्यापेक्षा जर इतर मित्रपक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी एकत्र येऊन निर्णय घेऊन नंतर मग असं बोलणं हे उचित नाही का?
आता प्रत्येकाच्या विचार करण्याची पद्धत, मांडण्याची पद्धत ती ती त्यांच्या मांडण्यासाठी दिलेली त्याची घेतलेली स्वायत्तता काय आपण त्याला करू शकतो. आपल्या समोर जो प्रश्न आला किंवा आता त्याला काय उत्तर ते आम्ही आमचं बघू.
पण समन्वयाचा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.
ते खरं तर
तर महाविकास आघाडी
तो दिसतोय, सगळीकडे दिसतोय, तो नुसता महाविकास आघाडीतच नाही तो सगळ्या ह्याच्यात दिसतोय.
बिहारच्या निवड नाही, पण काही राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची कोंडी झाली, कारण तो वैचारिक वाद सुद्धा आहे आणि त्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेते असं सुद्धा काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी वक्तव्य केलं होतं. हे अडचणीचं ठरतं आणि याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल महानगरपालिका निवडणुकीत असं वाटतं तुम्हाला?
आता ह्यांच्या नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं ऱ्हास बघूनही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबवू नाही शकत, त्यांचे वरिष्ठ थांबवू शकतात.
पण बिहारमध्ये जी परिस्थिती काँग्रेसची बघायला मिळाली होती तर तशीच परिस्थिती महानगरपालिकेमध्ये होऊ नये म्हणून एक वेगळा निर्णय काँग्रेसकडून घेतला असं वाटतंय का? आणि हा कितपत योग्य वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला योग्य आणि अयोग्य म्हणण्यापेक्षा जे निर्णय घेतायत जे पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना ते योग्य वाटतंय का हा मोठा प्रश्न आहे आणि काही दिवसात ते योग्य की अयोग्य कळेल.
नाही ताई, महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र असायला पाहिजे. मात्र ज्या प्रकारे काँग्रेसची एकला चलोची भूमिका आहे आणि ती विशेषतः बिहार विधानसभा निवडणुकी निकालामध्ये सुपडासाफ पाहायला मिळाला, त्यानंतरची परिस्थिती.
म्हणूनच सांगते, एका निकालाच्या आधारे वेगळ्या येणाऱ्या निवडणुकीत एकत्रित राहून लढणं हे जास्त सोयीचं आहे. पण ते जर नसेल तर त्यांचे वरिष्ठ आणि काँग्रेसचे दिल्लीत बसलेले वरिष्ठ या गोष्टीचा आढावा घेतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जवळपास पंधरा उमेदवार अजितदादांनी बिहारमध्ये उतरवले होते. मात्र प्रत्येक उमेदवाराची म्हणजे पंधराशे पंधरा उमेदवारांची डिपॉझिट जप्त झालेली पाहायला मिळते.
त्यांची कदाचित ती लिटमस टेस्ट असेल, काय माहिती.
ते
तर अमित साटम यांनी मोठं विधान केलंय, ठाकरे डाकू आहेत, त्यांनी मुंबई लुटली, अनेक संपत्त्या लुटल्या असं वक्तव्य केलंय. याला उत्तर कसं देणार?
ए ए ए एक एक मिनिट, ज्याने डाकू म्हटलंय ना त्याला त्यांच्या विभागात त्याला काय म्हणतात ते विचारा.
महानगरपालिकेच्या संपत्तीवर डल्ला मारला,
दुसऱ्याकडे काय असं हे झाल्यानंतर काय म्हणू शकतो. आणि त्यांच्या तर आता कॉन्फिडन्स कौरवांसारखे वाढत चालले, वाटेल तसं मिळत चाललंय, तर कॉन्फिडन्स त्यांचा वाढत चाललाय. त्यामुळे कोणाला डाकू म्हणतील, काय म्हणतील, स्वतःला काय म्हणतायत बघायचंच नाही आपलं वाकून, दुसऱ्याच.
पण महानगरपालिकेच्या निधीवर डल्ला मारणार आहे असं देखील उल्लेख केलेला आहे.
हो ना, मानणारे दोन हजार बावीस ते आतापर्यंत तुम्ही जे ठेवी काढून काय डल्ले मारले का श्रीखंड खाल्ले, काय काय केले ते लोक बघतायत. आमचे डल्ले असते तर आम्ही नव्वद हजार कोटीपर्यंत एफ डी ठेवल्या नसत्या.
ताई, बिहार विधानसभा निवडणुका नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ पाहतात maharashtra मध्ये. या निकालाचा maharashtra वर काही परिणाम जाणवेल असं तर वाटतं तुम्हाला?
हो, बऱ्यापैकी जाणवेल की मराठी माणसाला ह्या निकालामुळे कसा अधिक उद्ध्वस्त करतील, म्हणून मराठी माणसं किंवा इथे राहणारी जी अदर भाषिक पण एक होतील आणि लढतील.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलंय की मुंबईचा महापौर हा महायुतीचा असेल, आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका.
ठीक आहे ना, करा. ओके.
पण ताई, एकीकडे आपण बघतो की
नाही, पण अमित साटम असं पण म्हणतायत की मुंबई कुणाची जहागीरदारी नाहीये.
हे जहागीरदारी नाही, हे गेली पंचवीस वर्षात कळली नाही. आता जराशी कुठे बेडकी फुगायला लागल्या
हम्म.
मोदींच्या जीवावर म्हणून वाटतंय, तर तुमच्याही बा ह्याची बाची जागीरदारी नाही, ही जागीरदारी मुंबईकरांच्या बाची आहे.
हम्म. मुंबईमध्ये मनसेनं आणि भाजपमध्ये बॅनरवर पाहायला मिळालंय. ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक या बॅनरला आता भाजपने प्रत्युत्तर दिलंय, परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तो नगरसेवक, असे असे बॅनर दादरमध्ये लागले.
भाजपाला शाब्दिक प्रयोग खूप जमतात. मग काय आम्ही पहारेकरी आहोत, मग आम्ही हे सगळे आम्ही गेल्या दोन हजार सतरा किंवा त्याच्याही आधी सगळे शब्दांचे फवारे कसे उडवायचे आणि ते उडवून सुद्धा मग मात्र परत लालची होऊन स्टँडिंगवाल्याकडे कसं जायचं बसायला ह्याच्याकडे ते आम्हाला सगळं माहिती आहे.
निवेद
पंतप्रधान narendramodi यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली की काँग्रेस मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस झाली आहे, काँग्रेसचं येणाऱ्या काळामध्ये मोठं विभाजन होईल. जसं शिवसेना पक्ष फोडला तसं काँग्रेसने.
नाही, ज्या अर्थी पंतप्रधान हे देशाचे असतात, नंतर ते कोणाच्या पक्षाचे नसतात, पण त्यांचं एकंदर सन्माननीय पंतप्रधानांचं वाक्य हे जास्तीत जास्त बीजेपीला मोटिवेट देण्यासारखं आहे. आणि अशा मोठ्या पदावर बसलेल्या कुठल्याही पंतप्रधानांसारख्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तींनी किमान असं वाक्य असलेल्या यांना सगळ्यांना संपवण्याची जी वार्ता आहे ती मला वाटतं चुकीची आहे.
काही
शिवसेना
बिहार
मिशन एकशे पन्नास असं भाजपने घोषित केलेलं आहे. दुसरीकडे महायुतीमधल्या मित्रपक्षांना त्या ठिकाणी ग्राह्य धरलेलं बघायला मिळत नाही.
ते महायुती आणि त्यांचे कोण आहेत ते बघून घेतील. मिशन चारशे पार पण होता, पण मिशन दोनशे एकोणतीस वर आणून ठेवलं. त्यामुळे मुंबईकर आहेत, मुंबईकर बघतील मिशन चालवायची की मिशन बंद करून टाकायची.
काही काही बिहार निवडणुकानंतर निवेदिता सराफ यांचं वक्तव्य समोर आलंय, ज्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. त्या म्हणतायत की मी भाजपची कट्टर फॅन आहे, या निवडणुकीचा निकाल पाहून मला फार आनंद झाला.
मला ना या अभिनेत्यांवर काही बोलायचं नाही, कारण त्यांचं जिथे पान लागलेलं असतं तिथे आपली पत्रावळ घुसवण्यामध्ये माहीर आहे.
ताई, असं वाटतं की कलाकार जेव्हा गरज असतात तेव्हा ठाकरेंकडे मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात किंवा स्क्रीनची गोष्ट असते त्यावेळेस मोठ्या प्रमाणात असतात, मात्र जेव्हा निवडणुकीच्या नंतरच्या प्रतिक्रिया असतात त्या आश्चर्यकारक असतात.
एक सगळेच कलाकार नाही आहेत, पण ज्या कलाकारांना काही काही दे, देणार दिलं गेलं, सांगून दिलं गेलं, अधिक कलाकार पण होते पण त्यांना डावलून दिलं गेलं, मग ह्यांना बोललंच पाहिजे. आता ती निवेदिता ना सराफ, अजून त्यांना काहीतरी हवं असेल, हवं असल्याशिवाय काय बोलणारच नाही त्या, काय हे म्हणून नाही.
सराफ, हा. ताई,
टेंभुर्णे येथे एका हॉटेलच्या मालकाने अक्षरशः नग्न करून त्यांच्या मॅनेजरला मारलंय आणि तो व्हिडिओ प्रसारमाध्यमात खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. एकूण खूप मोठ्या प्रमाणात अशी मारहाण झाल्याचं समोर येत आहे. लोखंडी रॉडने स्टाफच्या समोर मारहाण केलेली आहे, कसं पाहताय?
शी काय बघायचं, गृहमंत्रीला विचारा हे काय पाहताय, आम्ही काय बघायचं, आमच्याकडे काय कायदा, आम्ही संताप व्यक्त करतो, दुःख व्यक्त करतो, याच्या पलीकडे काय आहे आपल्याकडे?
काही maharashtra त बिबट्याची दहशत वाढते, कसं पाहता? काल पण नाशकात बिबट्या घुसला होता, अनेकांना जखमी केलं त्याने आणि गिरीश महाजन स्वतः ग्राउंड झिरोवर उतरले त्या ठिकाणी बिबट्या पकडायला.
नाही, गिरीश हुशार आहेत, त्यांना माहिती आहे बिबट्या पूर्वेला गेलाय, मग आपण बिबट्या पूर्वेला आहे, मग आपण जरा आपण दक्षिणेला घुसूया आणि आम्ही ग्राउंड लेवलला हुशार आहे.
नाही, पण हे maharashtra ला हे बिब हे बिबट्या maharashtra ला का त्रास देत आहेत? ताई ताई हे बिबट्या maharashtra ला त्रास का देत आहेत, तुम्हाला काय वाटतं?
maharashtra चाच वाघ पळवलाय, त्यामुळे ते बिबटे चिडले, अरे असं कसं करता.
नाही नाही नाही, शिवसेनेची पूर्ण तयारी एकूणच स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी झालेली आहे का? मुंबईसाठी शिवसेनेचा नारा काय असेल?
ह्या नाऱ्याचं आत्ता आमच्याकडे आज किंवा उद्या दोन तीन गोष्टी, मागच्या वेळेला तर आदित्याने तो नारा दिलेलाच आहे,
करून दाखव.
त्याच नाऱ्याला पुढे घेऊन जाऊ आणि शुभ बोल नाऱ्याचा आहे.
ताई, एक शेवटचा प्रश्न आहे, बिहार ताई.